काही महिन्यांपूर्वीच अयोध्येतील श्रीराम मंदिर सर्वसामान्यांसाठी खुलं करण्यात आलंय. जवळपास 500 वर्षांच्या संघर्षानंतर रामलल्लांना त्यांच्या जन्मभूमीमध्ये थाटामाटात विराजमान करण्यात आल्यानं यंदाचा श्रीराम जन्मोत्सव भारतवासियांसाठी जणू एक पर्वणीच ठरला. अनेक महिन्यांपासून सर्वत्र श्रीराम जन्मोत्सवाची मोठ्या धूमधडाक्यात तयारी सुरू होती. याच पार्श्वभूमीवर धुळे शहरामध्ये देखील विविध धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं. यामध्ये धुळ्यातील विविध सण उत्सव समित्यांनी एकत्र येत भगवा शोभायात्रा आणि बाईक रॅलीचं आयोजन केलं. यामध्ये विविध देवी देवतांचे पेहराव केलेले चिमुकले, अयोध्येतील प्रभू श्रीरामांच्या मूर्तीची प्रतिकृती आणि हजारो बाईक्सवर भगवे फेटे आणि ध्वज घेऊन स्वार झालेल्या बायकर्स आकर्षणाचं केंद्रबिंदू ठरले.
दो कौड़ी की धमकी तो सिर्फ दो कौड़ी की लोग देते. अरे हम तो श्रीराम के बंदे, जो सीना ठोक के बुंदे.
आज धुळे शहरात दरवर्षीप्रमाणे रामनवमीचा उत्सव जल्लोषात करण्यात आला आणि तो चालू आहे. आज सकाळी रॅलीचं आयोजन करण्यात आलं. हजारोच्या संख्येने युवक त्या रॅलीत सहभागी झाले. ती रॅली संतोषी माता चौकातून आग्रा रोड, 80 फुटी रोड, आग्रा रोड, देवपूर भागातून सिंधी कॅम्प आणि चाय साक्री रोड मार्गे राम मंदिरला समाप्ती करण्यात आली. अशी भव्य रॅली आज या ठिकाणी काढण्यात आली. त्याचप्रमाणे आज सायंकाळी पावरा चौफुली राम मंदिर चौक त्या ठिकाणी जल्लोषाचा कार्यक्रम आपण ठेवलेला आहे. तरी सर्व धुळेकर नागरिकांना रामनवमीच्या लाख लाख शुभेच्छा देतो.
दरम्यान या बाईक रॅलीमध्ये विविध पक्षांचे नेते मंडळी, पदाधिकारी, कार्यकर्ते, लोकप्रतिनिधी मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते. धुळ्यातील संतोषी माता मंदिर चौक परिसरातून सुरू झालेली ही रॅली शहरातील विविध परिसरातून पुढे जात जय श्रीरामच्या घोषणांनी संपूर्ण परिसर निनादून काढत होती. दरम्यान शहरातील प्रमुख मार्गांवरून मार्गक्रमण करत या रॅलीचा आग्रा रोडवरील मंदिरामध्ये प्रभू श्रीरामांची आरती करत समारोप करण्यात आला. पवन मराठे, Maza Maharashtra News, धुळे.